पापड भारतीय शाकाहारी अन्नपदार्थामधील एक अढळ पदार्थ. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, पश्चिम बंगाल, राजस्थान अशा अनेक राज्यात विविध स्वादात आणि वेगवेगळ्या प्रकारचा मिळणारा पापड म्हणजे खऱ्या अर्थानं कुरकुरीत आणि लज्जतदार खाद्यप्रकार. जेवणाची चव वाढवणारा, लहान थोरांना आवडणारा, नाश्त्यापासून चकण्यापर्यंत खाल्ला जाणारा पापड चांगलाच लोकप्रिय आहे. असा पापड विकून त्यावर उदरनिर्वाह चालवणारी काही कुटुंब आहेत. पूर्वी भवानी मंडपात आणि आता खासबागमधील खाऊ गल्लीत एका गाडीवर मिळणारा राजस्थानी पापड, भातवडी आणि खाकरा अस्सल खवय्यांमध्ये चांगलाच प्रिय आहे. कोळशाच्या शेगडीवर भाजलेला आणि भाजलेल्या पापडावर तूप आणि चटणी टाकलेला कुरकुरीत पापड खाणं हा एक वेगळाच अनुभव आहे. टेस्टी Kolhapur या वृत्तमालिकेत आज घेऊया राजस्थानी पापडाची लज्जत.
हातगाडीवर पापड विकायचा अशी कल्पना 40 वर्षापूर्वी कुणी मांडली असती तर त्याला खुळ्यात काढलं असतं. पण राजस्थानमधून Kolhapur आत आलेल्या खंडेलवाल परिवारानं Kolhapur आतील भवानी मंडप परिसरात त्यावेळी म्हणजे 45 वर्षापूर्वी पापडाची गाडी सुरू केली. आता त्यांची तिसरी पिढी Kolhapur आतील खासबाग इथल्या खाऊगल्लीमध्ये राजस्थानी पापडांची विक्री करत असतं. उडीद पापड, भातवडी, साधा किंवा मसाला खाकरा आणि चुरा मिक्स असे इथले पदार्थ दर्दी खवय्यांमध्ये चांगलेच प्रसिद्ध आहेत. मुळात पापड हा पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. अगदी पारंपरिक महाराष्ट्रीयन जेवणातही पापडाचा वापर असतो आणि गुजराती, मारवाडी, जैन, सिंधी अशा लोकांमध्ये तर पापड आणखी आवडीनं खाल्ला जातो. राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश अशा प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या स्वादाचे आणि वेगवेगळ्या धान्यांचे पापड बनवले जातात. खासबागमधील खाऊगल्लीत राजस्थानी पापड मिळतो. कोळशाच्या शेगडीवर मंद आचेवर भाजलेला कुरकुरीत पापड, त्यावर तुपाचा बोळा फिरवून वर लाल भडक तिखट चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी, आहा! इथला उडदाचा पापड खाण्यासाठी अनेक शौकीन आवर्जून खाऊगल्लीत येतात. भातवडी हा पदार्थ तर प्रत्येकानं एकदा तरी ट्राय करायलाच हवा. अत्यंत कुरकुरीत किंवा कडकडीत अशा भातवडीचा एखादा तुकडा जरी तोंडात टाकला तर काही वेळा मस्त ठसका लागतो. जाडसर असा हा खिचिया पापड काही वेगळ्याच चवीचा आहे.
याशिवाय कोळशावर भाजून दिलेला खाकरा किंवा मसाला खाकरा याचेही ठरलेले दर्दी ग्राहक आहेत. संध्याकाळी 5 नंतर अगदी रात्री 10-10:30 पर्यंत खासबागमध्ये मिळणारे पापडाचे हे प्रकार पार्सल नेण्यासाठी सुद्धा गर्दी असते हं, कारण चकणा म्हणून या पापडांना मोठी मागणी असते. उडीद पापड किंवा भातवडी भाजून त्यावर तूप आणि मसाला चटणी टाकून ती कुस्करून इथं मिळणारा चुरा खऱ्या अर्थानं चरचरीत आणि कुरकुरीत असतो. त्यामुळे या पापडाचं वर्णन ऐकण्यापेक्षा किंवा पापड भाजताना बघण्यापेक्षा तो खाणं अधिक महत्त्वाचं आहे. हा, आणि एकदा का तुम्ही हा राजस्थानी पापड खाल्ला की खाऊगलीत आल्यावर तुम्ही नक्की या पापडाच्या गाडीकडे ओढले जाणार याची हमखास खात्री.